नमस्कार मंडळी, मी कविता तुमचं सर्वांचं स्वागत करते पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. रात्रीच मी देवाची भांडी, दिवे, समया सर्व घासून पुसून अगदी स्वच्छ करून ठेवलेले होते. म्हणजे रात्री जर आपण अशी पूर्वतयारी करून ठेवली, म्हणजे देवाची भांडी जरी ॲटलिस्ट घासली ना, तर आपला बराचसा वेळ किंवा जी मेहनत असते भांडे घासण्यासाठी तर ती कमी होती आणि दुसऱ्या दिवशी पूजेला आपल्याला म्हणजे बराचसा दुसऱ्या गोष्टी करण्यासाठी वेळ मिळतो. तर ही पूर्वतयारी मी रात्रीच करून ठेवते. शुभ सकाळ मंडळी, सकाळचे 7 वाजलेले आहे आणि इथे अंगणात मी सडा वगैरे सुद्धा टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर झाडांनाही पाणी घातलेलं आहे. म्हणजे नंतर कामात राहिली तरी मी नंतर त्या गोष्टी कधी कधी विसरून जाते, त्यामुळे सडा टाकते तेव्हाच अंगणात म्हणजे झाडांनाही पाणी घालते. नंतर इथे उंबरठ्याच्या बाहेर जो स्पेस असतो तोही मी झाडून पुसून स्वच्छ करून घेतलेला आहे. म्हणजे जेव्हा रांगोळी काढायची तोपर्यंत हे सर्व सुकून जातं आणि सगळं स्वच्छही राहतं, मग नंतर पटकन रांगोळी काढता येते. तर हे सर्व पुसलेलं वगैरे होतं तोपर्यंत मी ते हळदीचं लेपनही करून घेतलं, कारण ओलं ओलं हळदीचं लेपन जर राहिलं तर नंतर रांगोळी वगैरे काढायला पण जमत नाही. आणि आज माझ्याकडे पिवळा रंग म्हणजे नाही आहे, कमी आहे खूप, तर त्यामुळे मी ते मस्त खाली हळदीने सारून घेतलं आणि त्याच्यावर रांगोळी काढणार आहे. तर तुम्हाला मी नंतर दाखवेल कसं दिसतं. तर ते हळदीचं लेपन वगैरे सुकत होतं तोपर्यंत मी माझी तयारी केली आणि आज मस्त मी साडी नेसलेली आहे. म्हटलं आज वेळ आहे तर साडी नेसूया. माझी तयारी झाली. त्यानंतर आता इथे मी यूट्यूबवर देवीचे मंत्र वगैरे लावते. मी रोज सकाळी लावतेच, पण आता गुरुवार आहे, म्हणजे आपला लक्ष्मीचा दिवस आहे, त्यामुळे महालक्ष्मी अष्टकम या दिवशी आपण महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम असे बरेचसे महालक्ष्मीचे मंत्र स्तोत्र असतात, तर ते तुम्ही ऐकू शकतात. तर इथे छान मी आता महालक्ष्मी अष्टकम लावलेला आहे आणि ते ऐकता ऐकता आता मी माझ्या पुढच्या कामाला आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, तर तुम्हाला सर्वांना दुसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता इथे मी बाहेर मला रांगोळी काढायची आहे, त्यानंतर सूर्याची पूजा, तुळशी पूजन वगैरे सर्व काही करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे तयारी करून घेते. रांगोळी साची वगैरे काढलेले आहे. या तांब्यामध्ये मी पाणी, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं टाकलेली आहेत सूर्यपूजन आणि तुळशीपूजन करण्यासाठी. आणि त्यानंतर या प्लेटमध्ये फुलं, अगरबत्ती, हळद, कुंकू हे सगळं काही पूजेचं साहित्य घेतलेलं आहे. तर सर्व साहित्य आपण एकाच वेळेस म्हणजे आपल्यासोबत घेऊन ठेवलं तर उठबस होत नाही आणि कंटाळाही येत नाही. तर त्यामुळे मी असं सर्व तयारी करून बाहेर म्हणजे घेऊन जाते. म्हणजे बाहेरची पूजा, आणि सर्वात आधी आपण नेहमी बाहेरची पूजा करायची असते. बाहेरून पूजा करत करत मग आतमध्ये यायचं, मग देवपूजा आणि मग आपली जी गुरुवारची पूजा मांडणी असते तर ती करायची असते.
तर माझं तुळशी पूजन वगैरे झालेलं आहे. तर दर गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात जेव्हा आपली मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची पूजा असते तर त्या दिवशी मी सकाळी तुळशीसमोर दिवा लावते. रोज तर आपण संध्याकाळी लावतच असतो, पण सकाळी मी या दिवशी नक्की लावते. नंतर दिवा वगैरे लावल्यानंतर मी आता इथे उंबरठा पूजन करून घेते. तर आधी लेपन केलेलं होतं त्यामुळे खूप म्हणजे सोपं जातं आपल्याला पूजा करायलाही, लवकर होते पूजा आणि रांगोळी वगैरे ही पटकन काढून होते. त्यामुळे लवकर आधी हळदीचं लेपन वगैरे करून घ्यायचं. तर त्यानंतर आता इथं मस्त गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवून घेते. खूप मस्त वाटतं गुलाब आणि सर्व फुलांनी वगैरे उंबरठा सजवल्यानंतर. तर आता मी तुम्हाला पुढे दाखवते सजवल्यानंतर किती सुंदर दिसते. पांढरी रांगोळी कधीच कोरी सोडू नये, त्यामध्ये थोडाफार कलर भरावा किंवा हळदी कुंकूसुद्धा वाहू शकतात. तर त्यामुळे मी इथे रांगोळीवर हळदी कुंकू वाहून घेते. तर आता इथे छान माझा उंबरठा फुलांनी रांगोळीने सजवून झालेला आहे, पूजाही पूर्ण झालेली आहे. तर उंबरठा पूजन झाल्यानंतर बघा कसं दिसतंय. तर बघा किती किती सुंदर दिसतंय. जे हळदीचं म्हणजे खाली जे सारवलेलं आहे ते आपण कलर नसला तरी सुद्धा हळदीने असं मस्त सारवून रांगोळी त्यावर काढू शकतो आणि व्हाईट कलर तर खूपच सुंदर दिसतो त्याच्यावर. त्यानंतर आता इथे मी दरवाजाची पूजा करून घेते. तर दरवाजावर इथे मी लाल म्हणजे कुंकू आणि स्वस्तिक काढून घेते आणि म्हणजे स्वस्तिक काढल्यानंतर त्यामध्ये 4 आपल्या ठिपके ठेवायचे आणि आजूबाजूला 2 रेषा ओढायच्या आहेत. म्हणजे त्याच्याशिवाय असं म्हणतात की स्वस्तिक पूर्ण होत नाही. तर हे सर्व स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. त्याच्यानंतर इथे माझ्याकडे शुभलाभ आहे तर त्याचीही पूजा करून घेते. जर तुमचा दरवाजा पूर्णपणे म्हणजे मोकळा असेल तर तुम्ही स्वस्तिकमध्ये आणि आजूबाजूला शुभलाभ वगैरे सुद्धा काढू शकतात. त्यानंतर मी इथे आता धूप अगरबत्ती दाखवून देते. स्वस्तिकची पूजा झालेली आहे. तर असं मस्त आता लक्ष्मीच्या स्वागताची तयारी, आगमनाची तयारी झालेली आहे.
त्यानंतर इथे समोर बाळकृष्णांचा फोटो आहे, तर मी इथे धूप दीप दाखवून देते. आणि आज माझा टिफिन वगैरे सर्व झाल्यानंतर मी गॅस ओटा सर्व काही क्लीन करून घेतलेला आहे. तर आता इथे मी गॅस ओट्याचीही पूजा करून घेते. म्हणजे आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो, तर त्यामुळे आपण आपल्या स्वयंपाकघरात किंवा किचन ओट्याची पूजा वगैरे जरूर करावी. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत होते आणि पॉझिटिव्हसुद्धा तितकंच आपल्याला वाटतं. तर अशा पद्धतीने आपण गॅसवरही स्वस्तिक वगैरे काढून गॅसचीही पूजा करून घेऊ शकतो. तर मार्गशीर्ष पौर्णिमा हा अन्नपूर्णा जयंती म्हणून दिवस साजरा केला जातो. तर त्या दिवशी अन्नपूर्णा देवीची आणि त्यासोबत आपल्या स्वयंपाकघराचीही पूजा जरूर करावी. तर त्याचा डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि इथे मी आता गॅसचीही हळद कुंकू फुलं वाहून पूजा करून घेतली. त्यानंतर आंब्याची पानं वगैरे सुद्धा आणलेली होती, तर तीही स्वच्छ धुवून वगैरे किचनवर ठेवलेली होती. तर आता मी पूजा मांडणी करायला जाणार आहे. माझी देवपूजा वगैरे सुद्धा झालेलं आहे. तर आज मी अशी वेगळी मांडणी करणार आहे आणि असं मागे पडदा वगैरे सुद्धा लावून घेतलेला आहे. तर मागच्या वेळेस तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर मी एका चौरंगावर पूजा सर्व मांडण्याचा प्रयत्न केला होता, पण लक्ष्मी मातेचा जो फोटो होता तर तो दिसत नव्हता. तर त्यामुळे म्हटलं आज थोडी सुटसुटीत मांडणी करूया. त्यामुळे असं छान पडदा वगैरे मागे लावून घेतला. आणि आता मी म्हणजे कळस वगैरे सजवून घेते. आधी आपला कळस वगैरे तयार झाला म्हणजे सजवण्याचं जे एकदा काम झालं तर आपली पूजा मांडणीही लवकर होते आणि व्यवस्थितही होते. तर आधी मी आता कळस तयार करून घेते. तर इथे तांब्या घेतला आहे, त्यामध्ये पाणी, हळद, कुंकू, अक्षता टाकले. त्यानंतर फुलांच्या पाकळ्या टाकल्या, 1 रुपयाची नाणी, सुपारी वगैरे टाकून सर्व टाकून घेतलं. त्यानंतर आता 5 गंधाचे पट्टे ओढून घेते आणि मध्यभागी छान हळदीचे आणि कुंकवाचे ठिपके ठेवायचे. जरी आपण वस्त्र वगैरे लावल्यानंतर म्हणजे ते दिसत जरी नसेल तरीसुद्धा आपण तांब्याची वगैरे पूजा करून घ्यायची. तर आज मी असा हा मुखवटा लावणार आहे. म्हणजे माहीत नाही याला ना काय म्हणतात, पण हा मुखवटाच म्हणजे म्हणू शकतो आपण, कारण इथे हा जो हा पूर्ण सेट आहे, याला वरती क्राऊन म्हणजे मुकुट आणि खाली डोळे, आयब्रोज वगैरे सर्व काही दिलेलं आहे. तर मला आधी असं वाटलं की ते म्हणजे दोघं वेगवेगळे काढता येत असतील, पण तसं नाही आहे. आणि इथे बघा बांधायला दोरी दिलेली आहे, तर मी बांधून घेतलं ते दोरी. आणि हा पूर्ण सेट आहे, मागे त्यांनी असं क्लिपने जॉईन करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण काढू शकत नाही. हा पूर्ण सेट असाच्या असा लावता येतो. तर आता मी नारळाला ते पूर्ण आधी व्यवस्थित माप वगैरे घेऊन म्हणजे असं थोडं कल्पना करून की इथे म्हणजे वरच्या बाजूला मुकुट आला पाहिजे आणि खाली बरोबर असं म्हणजे फेससारखं दिसलं पाहिजे, अशा पद्धतीने व्यवस्थित मी आधी लावून बघून आणि मग ते पूर्ण पॅक करणार होती. तर मी तुम्हाला तर आता इथे बघा मी इथे नारळ म्हणजे तांब्यासुद्धा लावून बघितलं तर तो अगदी म्हणजे वरच्या बाजूला मुकुट येतोय, असं खाली पण नाही जास्त आणि वरती पण नाही, असं सगळं व्यवस्थित लावूनच मग तो बांधायचा आहे. कारण एकदा जर म्हणजे सगळं बांधलं वगैरे गेलं, तयारी झाल्यानंतर मग आपल्याला लक्षात येतं आणि मग नंतर परत ते सगळं काढा आणि मग बनवा, तर मग परत खूप गोंधळ होतो किंवा वेळही जातो. तर त्यामुळे आधीच असं सर्व करून घेतलं तर मग आपल्याला सोपं पडतं. आणि खरं म्हणजे आज मला मळवट भरायचं आहे देवीला, तर त्यामुळे मी असं छान म्हणजे ते आधी मुखवटा वगैरे लावून बघितला आणि बरोबर जो कपाळाचा भाग आहे तो असा या ठिकाणी येतोय आणि इथे मी मळवट छान भरून घेते हळदीने. तर मी जो म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारची काय खरेदी केली तो जो व्लॉग आहे त्यामध्ये मी तुम्हाला या सर्व काही वस्तू दाखवलेल्या होत्या. तर आपल्याकडे म्हणजे आमच्याकडे आमच्या इथे तरी असं जास्त मुखवटे वगैरे काही भेटत नाही, असे खूप कमी साहित्य असं भेटतं. वस्त्र वगैरे सुद्धा सेपरेट मिळत नाही. मला खरं वस्त्र वगैरे पण घ्यायचे होते पण ते मिळत नाही. पूर्ण सेटच्या सेट भेटतो, जसा तो म्हणजे मुखवटा, वस्त्र, त्याच्या शृंगार वगैरे सगळं काही मिळतं, असेच सेट मिळत आहे. आणि असे काही 2-3 मुखवटे वगैरे आहेत जो आत्ता मी यूज करते, तर असेच मिळत आहे सगळं. तर विचार करत होती ऑनलाईन वगैरे मागवूया. तर आता बघा इथे मी लावल्यानंतर तुम्हाला दिसत असेल अगदी बरोबर म्हणजे कपाळाचा जो भाग आहे तिथे मळवट भरला गेला आहे. आणि आता ते सर्व बांधून मी तयारी करून तुम्हाला दाखवते. तर बघा मुखवटा लावल्यानंतर कसं दिसतंय. तर हे जे नारळ होतं ना, तर मी आधी थोडा वेळ ते पाण्यातसुद्धा भिजवून ठेवलेलं होतं, कारण हे जे नारळाचे जे साल वगैरे किंवा शेंडे आपण म्हणू शकतो, तर त्या बऱ्याच म्हणजे अशा आजूबाजूला स्प्रेड झालेल्या होत्या. तर म्हटलं त्याच्यामुळे व्यवस्थित हळद लावता येईल की नाही असं मला थोडं वाटत होतं. पण ते काही बऱ्याच म्हणजे त्याचे साल वगैरे निघत पण होते, पण अगदी व्यवस्थित ते म्हणजे थोडा वेळ पाण्यात भिजवलं त्याच्यामुळे ते व्यवस्थित बसलंही. आणि म्हटलं काढायचं ठरवलं होतं, पण म्हटलं अजून पुढचे 2 गुरुवार आहेत, आपल्याला मुखवटा वगैरे लावायचा असेल तर बसेल की नाही हाही प्रश्न होता, तर त्याच्यामुळे मी तसंच राहू दिलं. पण अगदी व्यवस्थित झालं ते सगळं. तर आता मी तांब्याला म्हणजे वस्त्र वगैरे लावून घेते आणि आता तुम्हाला मी पूर्ण तयारी दाखवते. तर कळस मी तांदळावर स्थापन करून घेतलेला आहे आणि तुम्ही आता बघू शकता देवीला छान असं शृंगार वगैरे पण घातलेला आहे, म्हणजे मंगळसूत्र सर्व माळा वगैरे आहेत तर त्याही घातलेल्या. आणि वस्त्रावरचा जो दुपट्टा आहे तर तोही लावते आणि लावल्यानंतर बघा किती छान दिसतंय.
आणि देवीचं जे वस्त्र किंवा साडी जी आहे तर त्याचा कलर म्हणजे ऑरेंज गोल्डन अगदी परफेक्ट मॅच झाला आहे. आणि आता त्यानंतर बघा इथे वेणी लावते. वेणी लावल्यानंतर बघा अजून रूप खुलून दिसतंय, खूपच छान वाटतंय. मध्यभागी बरोबर गुलाबाचं फूल आलेलं आहे आणि अशी आजची देवीची तयारी झालेली आहे. त्यानंतर आता बाकीची मांडणी करून घेते. तर बाजूच्या पाटावर मी देवी लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे आणि कळस देवी लक्ष्मीच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या हाताच्या डाव्या बाजूला नेहमी जर फोटो असेल तर कळस स्थापन करायचा असतो. आपल्या हाताच्या डाव्या बाजूला आणि लक्ष्मी देवीच्या फोटोच्या उजव्या बाजूला कळस स्थापन केलेला आहे. आणि आता इथे एका विड्याच्या पानावर गणपती बाप्पाची स्थापना केली, दुसरा विडा ठेवलेला आहे, खारी खोबरं सुपारी नाणं वगैरे ते सगळं काही विडा मांडलेला आहे. नंतर तिसऱ्या याच्यावर कवड्या ठेवणार आहे. बाजूला यंत्र आहे, घंटी वगैरे, नंतर पोथी पुस्तक अशी सर्व या पाटावर मांडणी करून घेते. त्यानंतर आता आधी सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करून घेते, हळद कुंकू अक्षता फुलं वाहून. आणि त्यानंतर सर्व पूजेमध्ये मांडलेल्या कवड्यांची, यंत्राची, पोथी, कलश, त्यानंतर लक्ष्मी देवीच्या फोटोची पूजा करून घेते. तर इथे सर्व पूजा झालेली आहे, म्हणजे कलश, लक्ष्मी देवीची वगैरे सर्वांची. आणि आज खरं म्हणजे मी नवीन झाडूसुद्धा पूजेमध्ये ठेवलेले आहेत. तर नवीन झाडूची सुद्धा आपण म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी नक्कीच पूजा करावी किंवा असे काही सणवार शुभ मुहूर्त वगैरे असतील तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही नवीन झाडूची पूजा करू शकतात. तर म्हणजे झाडू मी आधी काढलेला होता, पण त्याचं जे नवीन झाडूची जो भुगा भुगा निघतो तर तो सगळं खाली पडत होता, तर त्यामुळे असं पूर्ण प्लास्टिक सहितच मी असं ठेवून दिलं.
आणि आता झाडूलाही पूजा करून फुलं वगैरे अर्पण केली. नंतर आता फळांचा नैवेद्य दाखवते. आणि तुम्हाला बाजूला कमळ दिसत असेल, आज थोडंसं ते वाकडं झालेलं आहे, म्हणजे रात्रीच ते पाण्यात ठेवलं तर ते फुलत होतं आणि मग मी पुन्हा ते पाणी त्याच्यातलं काढलं, फ्रीजमध्ये बिना पाण्याचंच ते ठेवलं, तर ते अर्धवट असं फुललेलं तसंच मी ते लावलं. म्हटलं आणलेलं आहे तर ठेवूया. आणि ते असं दिसतंय आता थोड्या वेळात बघू आता ते कसं म्हणजे होतं. आणि फुलांच्या अवतीभोवती मी छान सजावट पण केली पानांनी. तर खूपच छान आजची पूजा अशी मांडली गेलेली आहे माझी. ती म्हणजे झाडूची पूजा पण झाली, त्यानंतर पूजा पण छोटी म्हणता म्हणता मोठी अशी पूजा मांडणी झाली. तर असं सगळं काही दिवाळीसारखंच लक्ष्मीपूजन झाल्यासारखं वाटत होतं. तर अशी छान माझी दुसऱ्या गुरुवारची छान पूजा झालेली आहे. आणि आज मी देवीला असं सजवायचं ठरवलं होतं, म्हणजे मी मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची काय काय खरेदी केली आहे तर त्याच्यात मी तुम्हाला दाखवलं होतं की आपण नारळाला म्हणजे मुखवटा नसला तरी आपण खूप छान पद्धतीने असं सजवू शकतो. आणि मी आज असं सजवायचं ठरवलं होतं, तर खूप छान म्हणजे मला जसं वाटलं होतं तसंच तयारी झालेली आहे आणि खूप काही वेळ पण नाही लागला. मळवट वगैरे सुद्धा छान भरला गेला. म्हणजे अगदी तो जसा मुखवटा दिलेला आहे त्याच्या अगदी मधोमध कपाळाचा जो भाग आहे तर तिथे बरोबर मळवट भरला गेला. तर खूप छान म्हणजे देवीचा शृंगार वगैरे झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं देवीची तयारी किंवा शृंगार कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आणि त्यानंतर आज मी पण साडी नेसलेली आहे. ही साडी आहे माझी आजची. वेळ होता म्हटलं साडी नेसू आपण आज. तर छान आज झाले माझं वाचन वगैरे पण सर्व काही झालं. थोडा फराळ पण करून घेतला आणि वाचनामध्ये मी सकाळी काय काय वाचते किंवा कोणते मंत्रस्तोत्र म्हणते हे पहिल्या गुरुवारच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सर्व काही सांगितलं आहे. पण तरीसुद्धा पण पुन्हा एकदा सांगते, म्हणजे दुपारी आपल्याला जास्त वेळ नसतो, त्याच्यामुळे आपण फक्त कथा किंवा आरती वगैरे केली तरीही चालेल. आणि संध्याकाळी जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही श्री लक्ष्मी महात्म्य वगैरे वाचू शकतात. तसंच मी पण श्री महालक्ष्मी महात्म्य संध्याकाळी वाचते आणि कथा वगैरे आत्ता वाचून घेते. आरती वगैरे केली, नंतर मंत्रस्तोत्र वगैरे सगळं म्हटले. तर अशी आजची माझी पूजा झालेली आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग किंवा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.